तोंडाची चव वाढवणारे चटपटीत चटकदार असे आपण चटण्याचे दोन प्रकार बनवणार आहोत, आंबट तिखट गोड चवीचे. नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन मीडियम आकाराचे आंबे बारीक बारीक
कट करून घेतलेले आहे आणि त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत.
आता हे आंबे बारीक कट केलेले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. एक छोटा कांदा घेतलेला आहे, तुम्हाला कांदा आवडत असेल तरच घाला. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे असे दोन तुकडे केले. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला पाणी न घालता बारीक असा पेस्ट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण पूर्ण असं चांगलं पेस्ट करून घेतलेलं आहे. हे पूर्ण वाटलेलं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. चटणीमध्ये मी एक चम्मच पिठी साखर घेणार आहे आणि हे पूर्ण मिश्रण चांगलं एकजीव करून घेणार आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. चटणी मिक्सरला फिरवताना तुम्ही गुळाचा खडा थोडासा घालू शकता. इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर घातल्याने पण खूप सुंदर अशी आंबट तिखट गोड चवीची अशी चटणी लागते. आता आपण ह्या चटणीला एक तडका देणार आहोत. इथे मी अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे. मोहरी थोडीशी की अर्धा चम्मच जिरे आणि थोडंसं हिंग घालून फिरवून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण मिश्रण आपल्याला चटणीवरती ओतून घ्यायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तडतडल्यावर
खूप सुंदर अशी ही चटणी आंबट तिखट गोड चवीची तयार झालेली आहे. अशी चटणी जेवताना ताटावर असली की दोन घास जास्तीचेच जातात. तर नक्की अशा प्रकारची कच्च्या कैरीची चटणी बनवून बघा. ही चटणी फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस आरामशीर टिकते. आता आपण काकडीची कोशिंबीर बनवून घेऊया. काकडीचे असे साल काढून घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे काकडी. असं पूर्ण काकडीचे साल काढून घेतलेले आहे आणि मागून पुढून कापून घ्यायचं. कापून झाल्यानंतर असं काकडीला थोडंसं गोल गोल मागून पुढून फिरवून घ्यायचं, म्हणजे काकडीला काही कडवटपणा असेल तर तो निघून जाते. आणि थोडीशी काकडी कापून खाऊन बघायची. कधी कधी काकडी कडू असते,
जर काकडी कडू असली तर
पूर्ण कोशिंबीर कडू होण्याची शक्यता असते, त्यासाठी थोडासा तुकडा खाऊन बघायचा.
आता आपण ही काकडी किसून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मीडियम आकाराची किसणी घ्यायची आणि त्यामध्ये किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण पूर्ण काकडी किसून घेतलेली आहे. आता हे काकडी छान अशी किसून झालेली आहे. आता आपल्याला दही घ्यायचं आहे. इथे मी जवळजवळ चार ते पाच चम्मच दही घेतलेलं आहे. दह्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. हे दही घरीच बनवलेलं आहे आणि हे पूर्ण किसून घेतलेली काकडी पूर्ण टाकून घ्यायची आहे आणि परत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारची चटण्या म्हणा, कोशिंबीर म्हणा काकडीची, उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव नसते. अशा चटण्या जर बनवून खाल्ल्या की आपल्या जेवणाची चव वाढते, तोंडाची चव वाढते. चवीनुसार मीठ घ्यायचं, शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून कुटून घेतलेली आहे. कोथिंबीर घ्यायची आणि हे परत मिश्रण पूर्ण छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला जेवायला बसायचं असेल तेव्हा साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे, नाहीतर पाणी सुटते. तर मी इथे दोन चम्मच पिठी साखर घेतलेली आहे आणि परत छान असं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण तडका देणार आहोत. तेल गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चम्मच मोहरी छान तडतडली की अर्धा चम्मच जिरं घ्यायचं आहे. बारीक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. एक दोन पाकळ्या लसणाच्या अशा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्हाला लसूण आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. पाच सहा कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून कोशिंबीरवर टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुपाची पण फोडणी देऊ शकता. तुपाची फोडणी खूप मस्त लागते कोशिंबीरला. अशा प्रकारे आपली मस्त चटपटीत दोन प्रकारच्या चटण्या बनवून झालेल्या आहेत. अशा प्रकारची काकडीची कोशिंबीर म्हणा किंवा चटणी म्हणा, लग्नाच्या पंक्तीमध्ये अशाच प्रकारचे बनवले जातात. खूप सुंदर चवीची अशी चटणी झालेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.